हॅलो.
साहेब, आले का परळीला?
नाही नाही, मी पुण्यात आहे आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण, सांगतो तसं तुम्हाला. ड्रायव्हर येणार का? ड्रायव्हर येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परळी?
नाही, मी सोमवार, रविवारी.
उद्याच रविवारी साहेब, मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.